नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ नाशिकच्या पाथर्डी गावात भव्य जनसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. गावकऱ्यांच्या वतीनं राजाभाऊ वाजे यांचं ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी पाथर्डी गावातील अनेक मान्यवरांनी राजाभाऊ वाजे यांना लाखो रुपयांची आर्थिक मदत करत त्यांच्याकडे धनादेश सुपूर्द केला. यावेळी व्यासपीठावर जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, दत्ता गायकवाड, केशव पोरजे, डीजी सूर्यवंशी, देवानंद बिरारी, त्र्यंबक ढेमसे, निलेश साळुंके, बाळकृष्ण शिरसाट, शारदा दोंदे, मदन ढेमसे, धनंजय गवळी, ऋषी वर्मा, श्रुती नाईक, महेश बडवे आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, पाथर्डी आणि पाथर्डी पंचक्रोशीतील बहुसंख्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राजाभाऊ वाजे यांनी जनतेशी संवाद साधताना पाथर्डी गावातील आणि पंचक्रोशीतील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या सोडवण्याचाही विश्वास व्यक्त केला.
वळणावर आपला देश असताना होत आहे आणि म्हणून या निवडणुकीचं महत्त्व जास्त आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख यांनी स्थापन केलेला पक्ष, आदरणीय उद्धव साहेब यांनी सांभाळलेला हा पक्ष, आदरणीय आदित्य साहेबांनी तरुणाईला घातलेली साथ, या सर्वांच्यासाठी ही निवडणूक जास्त महत्त्वाची आहे. आज आपण पाहिलं तर सगळेच पक्ष त्यांचे वेगवेगळे शकल झालेले आहेत, काही फुटले, काही फोडले आणि त्यानंतर होणारी ही निवडणूक ही पहिली निवडणूक आहे. कोणाला सांगता येत नाही की काय होणार आहे. महापालिकेच्या निवडणुका असतील, नगरपालिकेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती, कोणत्याही निवडणुका 2-2.5 वर्षापासून झालेल्या नाहीत.
उपस्थित मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करताना राजाभाऊ वाजे हे लाखोंच्या मताधिक्यानं निवडून येतील असं सांगितलं.
पंचकोशीमध्ये अनेक निवडणुका तुम्ही बघितल्या, परंतु ही महाराष्ट्रामध्ये आलेली ही निवडणूक हा वेगळ्या पद्धतीची निवडणूक. लोक चर्चा करतात, पक्ष फोडण्यामध्ये वेळ जातोय, कुटुंब फोडण्यामध्ये वेळ जातोय, महागाईकडे लक्ष नाहीये, बेकारीकडे लक्ष नाहीये, अशी ही निवडणूक. एका माणसाला सत्ता पाहिजे आणि त्यांनी या सगळ्या गोष्टी घडवल्या. तो माणूस भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करतोय आणि म्हणून टीव्हीवर आपण बघतोय, कुटुंब फोडून झाले, पक्ष फोडून झाले, नगरसेवक फोडले. पहिले खोक्याची चर्चा होती, स्वतः मुख्यमंत्री सांगतायत मेळाव्यात, आता खोके नाही कंटेनर लागतील. कुठल्या पद्धतीने राजकारण चाललंय?
राजकारणामध्ये ज्या ज्या वेळेस निवडणुका येतात त्या त्या वेळेस मतदारांमध्ये आणि उमेदवारामध्ये कशा पद्धतीने संवाद असला पाहिजे, गेल्या उमेदवारांनी काय काम केलेलं आहे, ज्या उमेदवाराला आपण निवडून दिलं, लोकसभेमध्ये पाठवलं, त्यांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे त्याची तुलना करून निश्चितपणाने येणारी निवडणूक आपण लढवत असतो. राजाभाऊ वाजे हे असे उमेदवार महाविकास आघाडीचे आहेत की त्यांना उद्धव साहेबांनी बोलून उमेदवारी दिलेली आहे. त्यांचा काम करण्याचा धडाका, त्यांची विचारांची उंची, त्यांची प्रगल्भता, कर्तृत्वनिष्ठ आणि कार्याशी निष्ठ असलेला व्यक्ती आज उद्धव साहेबांनी आपल्याला दिलेला आहे.
शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे, विद्यार्थ्यांच्या प्रश्नाकडे, कामगारांच्या प्रश्नाकडे, बेरोजगारीच्या प्रश्नाकडे, महिलांच्या प्रश्नाकडे गेल्या आपण जर बघितलं तर 2 वर्षामध्ये एकही बातमी आपण बघितली नसेल किंवा कोणी या सर्वसामान्यांचा आवाज उठवण्याचं काम कोणी केलं नसेल. कधी मध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये लोकांनी चीड येण्यासारखं, परंतु अनेक संकट आले असेल, अनेक प्रश्न निर्माण झाले असतील, परंतु कोणी वाचा फोडली नाही. फक्त आणि फक्त या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, आणि ज्या लोकांनी निवडून दिलं, ज्या युवकांनी त्यांच्यासाठी धावले असतील, जे मतदार त्यांनी निवडून दिलं असेल, या कुठल्याही कोणाचा विचार नाही केला. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वच जण निवडणुकीची वाट बघत होतो आणि आता ती वेळ आलेली आहे. आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना आणि माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने धन्यवाद देईल. एक अतिशय निष्कलंकित, एक अतिशय सुशिक्षित आणि तेवढ्याच जमिनीवर असलेला उमेदवार म्हणजे राजाभाऊ वाजे यांच्या रूपाने त्यांनी या लोकसभेला उमेदवार दिला आणि ह्या लोकसभेचा उमेदवार नक्कीच राजाभाऊ ही पाथर्डीची ही जी काही मतदार मधुमगिरी समोर आपल्याला दिसत आहे, हे या निवडणुकीचं चित्र बदलण्यासाठी आणि तुमच्या पाठीमागे खंबीर उभं राहण्यासाठी जनता आज सर्वजण दुपारपासून आपली वाट या ठिकाणी पाहत होते. कारण
निश्चित हे पाथर्डी गाव हे शिवसेनेचं बालेकिल्ला आहे. मी आज या ठिकाणी भाऊंना निश्चित सांगेल की आम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घरोघरी जाऊन काम केलेलंच आहे. शिवसेना आपल्या सोबतच आहे, मतदार देखील आपल्या सोबत आहे. तर निश्चित तुम्हाला या प्रभागामधून आम्ही खूप मोठ्या प्रमाणात दारोदारी जाऊन प्रत्येकाच्या घरी जाऊन पॅम्पलेट वाटणार आहोत. पण मतदान करून घेण्याची देखील आम्ही जबाबदारी घेणार आहे. त्यामुळे ह्या प्रभागामधून निश्चितच तुम्हाला सांगतो, 15,000पेक्षा जास्त लीड द्यायचं काम आम्ही सर्व या प्रभागातील शिवसैनिक म्हणून तुम्हाला एक शब्द देतो. आणि भाऊंबद्दल जर सांगायचं झालं तर आजचं जे राजकारण बघतो, अतिशय घाणेरड्या प्रकारचं राजकारण आहे. पण जेव्हा आम्ही सिन्नरला भाऊंची पहिलीच सभा होती, त्या सभेला गेल्यानंतर कळतं की लोकनेता कसा असतो आणि जनतेचं खरंच काम केलं तर जनता नेत्यासाठी काही पण करायला तयार असते. आम्ही जेव्हा सिन्नरमध्ये गेलो, एक 80 वर्षाच्या आजीने भाऊंसाठी इलेक्शनसाठी आपल्याला देणगी दिली, काही करोडो रुपये त्या ठिकाणी. आपला शेतकरी वर्ग आहे तो दुष्काळी भाग आहे, तरी त्या सिन्नर सारख्या तालुक्यांनी भाऊला कोटी रुपये तिथं निधी दिला. निश्चित भाऊ तुमचा आम्ही आदर्श घेऊ.
तुम्हाला एक शब्द देतो, हे पाथर्डी गावातून नाही तर पूर्ण या जिल्ह्यातून तुम्हाला 3 लाखाच्या लीडने आम्ही निवडून आणणार आहे. ही पाथर्डीच नाही कामाला लागली तर अख्खा सिन्नर तालुका, इगतपुरी तालुका कामाला लागलेला आहे. त्याचं कारण म्हणजे असं, आपल्या उद्धव साहेबांना ज्या 40 गद्दारांनी जे धोका दिला त्याचं सर्व काम आम्ही एक ताकदीने दाखवून देणार आहे. आणि भाऊ, आपल्याला ह्या बीजेपी सरकारने कांद्याचे इतके भाव पाडले, टमाट्याचे भाव किती वाढले होते ते भाव पाडले, उर्वरित शेतीमालाचं सर्वात मोठं नुकसान केलं असेल तर हे बीजेपी सरकार. हे बीजेपी सरकार आपल्याला सगळ्यांना उलटून टाकायचं आहे. यांनी काही मशीनमध्ये डुप्लिकेटपणा करो, कशातही करो, पण जनता चिडलेली आहे. जनता तुम्हाला आम्ही न्याय मिळवल्याशिवाय राहणार नाही.
जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून महायुतीला अजून उमेदवार घोषित करण्यात आला नाही. AMN भारतसाठी संदेश केदारी, पाथर्डी फाटा, नाशिक.